एकेकाळी सर्वात महत्त्वाचा मानला जाणारा स्वयंपाकघरातला स्टोव्ह, अगदी सामान्य घरातल्या अन्नपूर्णेला सुद्धा परवडणारा असा स्वयंपाकघरातला मित्र. पितळीची टाकी घासून अगदी सोन्यासारखी चकचकीत करून सकाळचा चहा देताना पदर सावरून अगदी लगबगीने धावपळ करणारी गृहिणीचं चित्र आजही डोळ्यासमोर उभं राहतं. काचेची रॉकेलची बाटली, त्याच्या तोंडावर पकडण्यासाठी बांधलेली सुतळी, रॉकेलचा पत्र्याचा डबा, रेशनच्या रांगेत 5 लिटरचे रंगीबेरंगी डबे, प्रत्येकाच्या हातात वेगळ्या रंगाचा डबा असायचा. काय काळ होता ना तो. खरंच मजेशीर वातावरण असायचं. स्टोव्हमध्ये रॉकेल भरायला नरसाळं, पत्र्याची नळी असलेला पंप, पुढे काही वर्षांनी प्लॅस्टिकचा फुग्याचा व कॉक असलेला पंप आल्यावरचा आनंद विसरणं शक्य आहे का? जमिनीवर थोडंफार सांडलेला रॉकेलचा वास अजूनही चांगला आठवतोय. स्वयंपाक करताना अन्नाला रॉकेलचा वास येऊ नये म्हणून घेतली जाणारी काळजी, आईचं आपल्या कुटुंबावर किती प्रेम आहे हे आता जाणवतंय. स्टोव्ह पेटवण्यासाठी काकडा व तो बुडवण्यासाठी बिटको काला दंतमंजनच्या छोट्या रिकाम्या झालेल्या काचेच्या बाटलीत रॉकेल भरून ठेवायचं. काडेपेटी व ती ठेवण्यासाठी हिंगाची रिकामी झालेली पत्र्याची डबी, असा सगळा थाट असायचा. पिन करणं एक कौशल्याचं काम होतं. हात अगदी सरळ धरून पिन वाकडी होणार नाही याची काळजी घ्यावी लागत असायची. जर पिन nipple मध्ये तुटली तर सगळाच खोळंबा व्हायचा. त्याकरिता nipple पाना, सायकलची तार, कातडी वायसर इत्यादी हत्यारं घरीच ठेवलेली असायची. स्टोव्हची टाकी गळत असेल तर तिथे लावण्यासाठी 501 नंबरचा साबण. स्टोव्ह बिघडल्यावर घरातली होणारी जी चिडचिड तर विचारूच नका. आणि दुरुस्त करून आणल्यावर आईची प्रसन्न मुद्रा व तो ओसंडून वाहणारा आनंद पाहिला की घरातली माणसं अगदी खुश व्हायची. स्वयंपाक झाल्यावर आईने सोडलेला सुस्कारा जितका मनाला शांत करतो ना, अगदी तसाच शांतपणा स्टोव्हची चावी सोडल्यावर येणारा आवाजही खूप मनाला प्रसन्न करणारा होता.